स्वराज्य सेवक छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नाईक. श्रोते हो, बहिर्जी नाईक एक अज्ञात थोरपण. काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. दहा दहा दिवसा अन्न पाण्याशिवाय जो राहतो आणि महिना महिनाभर एकाच झाडावर दबा धरून बसतो तो म्हणजे बहिर्जी नाईक. धावायला लागला तर वाऱ्याच्या कानफाटेत मारल्यासारखा धावतो आणि पुराच्या डोहात खुशाल उडी मारून टाकतो तो म्हणजे बहिर्जी नाईक. तलवार, भाला, फरी, गदा, पट्टा, विटा, धनुष्य असं काही चालवतो की समोर महासागर येऊ दे, शत्रूच्या शत्रूच्या राणीवशात जाऊन राहू शकतो. तर खुद्द औरंगजेबच्या दरबारात जाऊन त्यालाच कव्वाली ऐकवून बक्षीस घेऊन येऊ शकतो तो बहिर्जी नाईकच. माणूस म्हणाल तर एकही माणसाचा गुण नाही. जनावर म्हणाल तर दिसतोच माणसासारखा. मोठमोठ्या गोष्टीत अचूक निर्णय, सावध नियोजन, स्वतःच्या देखरेखीखाली प्रत्यक्ष घोडदौड. खरं सांगतो गड्यानो, हा बहिर्जी नाईक जणू शिवरायांचा तिसरा डोळाच होता. आणि शिवराय त्याला इतके मानत होते की महाराजांच्या राणीवशात एकमेव जिजाऊ मासाहेब सोडून कोणी विना परवाना जाऊ शकत असतील तर ते म्हणजे बहिर्जी नाईक. गड्यानो, महाराजांचा नायकांच्यावर इतका विश्वास की हा माणूस चुकून सुद्धा कधी चूक करणार नाही, एवढा दृढ विश्वास महाराजांचा होता. पाची पातशाहीना रणांगणात चारी मुंड्या चीत करून जेव्हा महाराज राज्याभिषिक्त झाले तेव्हा सुद्धा बहिर्जी नाईक समोर येऊ शकत नव्हते. इतकी गुप्तता पाळत होते नाईक. महाराजांचा अभिषेक सुरू होता. महाराज मुक्त हस्ताने गरीब फकीरांना ओंजळ भरभरून द्रव्यदान करीत होते आणि त्यामध्ये एक म्हातारा फकीर त्या रांगेत उभा होता. जख्ख म्हातारा हुंदके देऊन रडत होता. डोळे भरून महाराजांना पाहत होता. महाराजांनी जेव्हा त्या फकीराला पाहिलं तेव्हा मात्र त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. ओठावर मिशा नव्हत्या तेव्हापासून हा बहिर्जीने आणि मी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि आज मराठेशाही स्थापन होत आहे. राज्य आनंदात आहे. ज्यांना आजवर सारी संकट आपल्या छातीवर झेलली तो बहिर्जी फकीर होऊन याचकाच्या रांगेत उभा आहे. काय बोलावं या प्रकाराला, काय बोलावं? कसली वेडी माणसं असतील ती.
अहो, एका मंदिराला फरशी दान दिली की साऱ्या घराण्याची नावं टाकणारी तुम्ही आम्ही माणसं त्या बहिर्जी नायकाच्या काळजाला कधी समजू शकतो का? स्वतःच्या बायकोला सुद्धा अगदी शेवटपर्यंत माहिती नव्हतं की ज्याच्यासोबत मी सात जन्माचं बंधन बांधलं आहे तो खुद्द स्वराज्याचा गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक आहे. इतकी कमालीची गुप्तता, एवढा विलक्षण त्याग करून राजे त्यांना देत तर काय होते हो? काहीच नाही. उलट प्रत्येक मोहिमेत जीवाचा प्रश्न, माघारी येईल का नाही शाश्वती नव्हती. ही वेडी खुळी माणसं अशी का बरं जगली असतील हा प्रश्न सतत सतावतो. बस एवढ्या एका प्रश्नाचं उत्तर ज्याला समजून येईल त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा या स्वराज्य वेड्या माणसांना बहिर्जी नायकाला मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.